चांगला सळा बोरीचा.
एवढे.
दद्दू तुझे.
घे. माझे पूर्ण दिसले.
श्रेष, तू काय करताय श्रेष?
माझे तर पूर्ण दिसले.
ए, इथून उचला, इथे ऊन आली, तिथे ठेवू आपण. हे हे इथे दद्दू ये, सावलीमध्ये घे. आता झालं ना इथले बोरं उचलून. हम्म, मांडीवरच पकडा याला, कडीच पकडा. चले बेटा, बस इथे आता. श्रीश, बस इथे बसा, बस. आम्ही सगळे बोरी उचलतो. हा, बस. याला बिस्किट दे, बिस्किट दे परत दद्दू खायला. बस बसा इथे, बसा बसा, खाली बस, खाली बस. पॅकेट आहे बिस्किटचं, बर्बनचं. पोएम म्हणून दाखव श्रीश, एक पोएम म्हणून दाखव ना श्रीश.
उचलू लागू ना तू, तुला उचलू लागून देऊन राहिली ते डाली.
तुम्हाला भूक लागेल तर चिवडा आणला, चिवडा खाला, नंतर भाजी तोडू आपण.
चिवडा खाऊन झाला.
बघ, इकडे पण भरपूर आहेत ग.
एक एक जागा बदलत बदलत.
<coughs> लाईव्ह चालू आहे. <laughs> इथे छान होती सावली, इथे सावली होती छान या साईडला. माझी पिशवी द्या, मी उचलते इकडचं. दे.
डाले तर ते त्याच्यावर झिल्ली होती ना.
का खाली करून दिला होता? चालूच आहे म्हटलं माझं लाईव्ह. वंशिका, आहे की तुझी टोपली टाकून दे ना, त्या पिशवीमध्ये टाकून दे.
ह्याचे आहेत तुमचे.
आ
माझ्या पिशवीमध्ये टाक ना.
अरे काही नाही हो, कोणाच्याही पिशवीत टाका. आपण घरी गेल्यानंतर मग सगळ्यांना देऊ ना, वाटप करू.
का?
वाण वगैरे साठी पाहिजे असेल ना तुम्हाला?
हा.
हा, मग सगळेजण घेऊ ना. आज आपल्याला भरपूर बोरं मिळणार आहेत. हो. तू तिकडे कशाला गेली? आधी इकडचे, आधी इकडचे, मग जाशील तिकडे. एकटी नको जाऊ कुठेच.
हो का? ही
मोठ्या पिशवीमध्ये टाकता का तुम्ही?
हो हो.
मोठ्या पिशवीमध्ये कलेक्ट करून घे दद्दू. तिथले बॉटल्स काय? वाव,
झूम करा, मी न केले.
तुम्ही दोघींचे एवढे झाले का ग? आम्ही फक्त बोलतच आहोत.
ही
ही पिशवी काढून घे.
इथे टाकू आपण
श्रीश बस बेटा इथे बस, खाली बस, खाली बस.
बॉटल.
बॉटल्स काढून घे इथे. आपला चिवडा वगैरे आहे ना, श्रीचा पॅक. तू बस ना इथे, तू बस बस अगोदर बस ना. त्याला बिस्किट दे दद्दू, आम्ही तिकडचं काम करतो. हा, चिवडा वगैरे काढून ठेवा आणि इथे या मोठ्या पिशवीमध्ये बोरं कलेक्ट करा.
हो. बस बस बेटू बस. हा.
आणि हे बघशील नाही तर मुंग्या वगैरे लागते ना यांना खाऊला. लक्ष ठेव इथे. टाक इथे, टाक वंशिका इथे टाक. बाकीचे टाका सगळे पिशवीमध्ये. पिशवी हे छोट्या पिशवीतली इथे टाका. टाक इथे. हो, तुला बोलता येते, तुला बोलता येते. तू इथे बस, तू आराम कर इथे, आम्ही तोडतो तिकडचं.
Not not not
हे खोल बरं. काय काय खाऊ आणलं रे श्रीश आपण? बापरे, चिवडा, बिस्किट
ते लाल वाली बॉटल कुठे आहे?
आहे ना. चार बॉटल भरपूर होते आपल्याला.
हे वाले मला पाणी प्यायचं.
हा, त्यातली.
ही वाली घे ना, ही ती खाली केली होती ना आपण.
एक टाकत आहे.
हा कर कलेक्ट.
टाक टाक टाक. खूप सारे बोरी आहेत. अरे बाबा, भरूनच गेला.
पूर्ण पिशवी भरते की बोरी आणावं लागेल. तुम्ही तुम्ही घेऊन जाल हा?
नाही, अजून भर.
उद्या पण येऊ, उद्या पण घेऊन जाऊ. सगळेजण आपापल्या घरी घेऊन जाल.
हा,
मग उद्या पण मग बोरवरी कराल सगळ्यांच्या घरी. टाक इथे.
मग दाखवायला अंजर.
बोररीचे हा.
हो झाले,
अजी काल तर हिसा टाकून कर.
चला.
अरे, हा खूप सारा चढा पडला आहे जी.
हे इथेच आहे. या आता इकडे या सगळेजण.
हो तोच तर. अरे हो, चला चला जल्दी चला. ई, आता बसून जातो मी असे.
पाणी पिलं तर मला.
बाई आहे का हे? अरे, इथं या, इथं इकडे या.
डॉली
माझी टोपली आहे ना, आता खाली झाली आहे.
हा ये ये, शुद्ध मराठी ये इकडे.
ए सिद्ध मराठी, जल्दी जा.
वंशिका तू उचलून दाखव. तुझी छोटीशी टोपली आहे ना, कशी बरोबर उचलते.
आम्ही एक एक नाही उचलू.
कसं दिसते?
चला.
श्रीश
आहा, वहिनी. माझ्या डोक्यावर पडली बापा.
सर्वात सर्वात आराम तर श्रीचं चालू आहे मस्त. दद्दू पण हाय करताय. तू तुला हाय करायचंय श्रीश? मजा येते बेटा शेतामध्ये येऊन? श्रीश त्याला तिकडे एकटाच राहतो तो, आज त्याला छान वाटत आहे. त्या दिवशी झोपला होता मागच्या संडेला.
हम्म.
छोटूस
इकडं मस्त लागते ना कधी बी आता मस्त असं झोपूसच लागते, हवा गिवा चालू असते.
अक्षरा. मी लाकूडच्या
माय यांच्या बादच्या बाताची एवढे मोठे होऊन टाकते जी पाच दोन बादच्या बात
दोन जण आहेत नाही का?
हेच तर काड्या आहे तिथे.
चुलीवर पेटा झालं.
हो, पण मला याच्यात थोडस टाक त्याच्यामध्ये त्या पिशवी.
इथे नाही टोपले.
नाही, ती पिशवीमध्ये हे टाक, हे हे घेऊन घे ना, टाकून दे त्याच्यामध्ये. हे तुमचे खूप फास्ट होत आहे ग. मी आता उचलती. मला इथे लाईकच्या रिमेंबर टू ओके. इथे ठेवू का मोबाईल? दिसत आहे सगळे आता? नाही. दद्दू तूच पकड. हे घे. मला पिशवी नाही आहे का एक पण? माझ्याकडे तर पिशवी, ती कोणाची पिशवी आहे?
डाली.
वैभवी कोण?
डाली.
काय आहे त्याच्यामध्ये?
हो मी.
टाकून दे डॉली, मग घेऊन जाशील. घरसाठी काढली, मग टाकून दे, नंतर कलेक्ट करशील. मला एक पाहिजे पिशवी.
हा मग
मग सगळ्यांचं झालं ना एक एक?
जास्त भेटली सगळी.
अजून इथे जवळपास पडला नाही का पॉलिथिन वगैरे कुठे?
मी या पडले तुम्ही. रे घे.
मी इकडचंच उचलते. घेऊन जाशील मग डॉली तिथले लागले तर नेऊन ये, ठीक आहे?
बोरी आहे तसे बोलणं सुद्धा नाही. अरे बापरे, किती मोठी झाली आहेत बा. गोल
बाबू, त्याच्या डोक्यावरचा तो स्कार्फ काढून घे घे. गरमी होईल त्याला.
माय किती पडतो तुझे.
थांब, मी काढून देते. थांब, मी काढून देते. मोठ्याने पडून राहिलं कसं ते.
माझ्याकडे तोंडाला तेच मस्त.
झालं. जा ती लाकूडची भाजीचा व्हिडिओ काढशील जा. छोटी छोटी फुलं आणि त्याची नाही का अं, शेंगा.
चरणा चरणा.
कोणाचं? डायरेक्ट चमचा नाही आहे.
चमचा.
एवढे मोठे शेंगा आहेत.